आमची हिंमत बघू नका आधी तुमचं सरकार आहे राज्यामध्ये केंद्रामध्ये तुमच्या भूमिका स्पष्ट करा तुम्ही एकीकडं एक ओबीसींना वेगळं बोलता मराठ्यांना वेगळं बोलता आमच्या हिमतीचा काय प्रश्न आता आम्ही काय देणार आहे का आम्ही विरोधी पक्षात आहे तुम्ही याच्यामध्ये भूमिका स्पष्ट केली पाहिजे की, की तुम्ही काय करू शकता काय नाही करू शकत संसदेमध्ये याच्यावर कायदा बनवू शकता का आरक्षणाच्या मर्यादा वाढवू शकता का हे सुस्पष्ट करा तुम्ही या सुस्पष्ट केल्यानंतर तुमच्या भूमिकेला आम्ही पाठिंबा द्यायची भूमिका घेऊ तुमच्या त्या अफजल खानने सात फूट असूनही काय उकटली आमच्या महाराजांची अशी भाषा जाहीर सभे नीतीशांनी वापरत आहे काय सांगू नितेश राणेंच्या भाषाविषयी मी काही प्रतिक्रिया देणार नाही आणि अशा त्याला उत्तर देण्याची गरज नाही इतिहास आहे अब्दुल खानाचा शिवाजी महाराजांनी कोथळा बाहेर काढला त्याला शब्दाच्या काही मर्यादा आहेत मग हा इतिहासही कोणी मिटू शकत नाही परंतु त्याचा आता संदर्भ लावण्याला काय म्हणजे कोणत्या अँगलने नितेश राणे लावतात इथं गद्दारांचे शिरोमहिने झालेले या पक्षातून त्या पक्षात त्या पक्षातून त्या पक्षात यांना काय शिवाजी महाराजांशी बोलण्याचा अधिकार आहे यांच्या इथलं शिवाजी महाराजाचा पुतळा यांना नीट बांधता आलेला नाही तो सहा महिन्यात पडलेला आहे आणि हे काय शिवाजी महाराजांविषयी बोलणार सुन्त्रय मुख्यमंत्री ते पवार आमदार बारामतीत झळकले राजकीय कोणाला काय व्हायचं की कार्यकर्ते त्यांच्या भूमिका मांडत असतात म्हणून काय फरक पडतो विधानसभा निवडणुकीवरती राष्ट्रीय हे आता निवडणूक असल्यास सगळ्या पक्षाचे नेते येत असतात संभाजीनगर एक केंद्रस्थानी येतं याचा आम्हाला मला संभाजीनगरवासी म्हणून अभिमान आहे मग भले इथं उद्धवजी येतात म्हणजे शिवसेना प्रमुख येतात शिवसेनेचं या संभाजीनगरवर विशेष प्रेम आहे परंतु भारतीय जनता पार्टी जे प्रेम दाखवते पुन्हा मावशीचं तसं प्रेम उद्धवजींचं नाही शिवसेनेचं था। नाही या संभाजीनगरच्या शिवसेनेशी शिवसेना प्रमुख असो किंवा उद्धवजी ठाकरे असो हे अतिशय एकरूप समरस झालेले आहेत फक्त निवडणुकासाठी उद्धवजी ठाकरे साहेब किंवा आदित्यजी ठाकरेसाहेब इथं येत नाही या शहराशी या जिल्ह्याशी या मराठवाशी त्यांचं भावनिक नातं आहे शरद पवार बारामतीच बोलले संजय राऊत श्रीगुं श्रीगोंदेत येऊन साजन पाचपुते यांना उमेदवारी म्हणून जाहीर केली आहे अशा प्रकारे कोणालाही जाहीर करण्याचा अधिकार नाही अशा प्रकारे निर्णय होत नाही श्रीगोंदेमधून शरद पवार गटातील राहुल जगताप इच्छुक आहेत त्यांनी काल शरद पवारांची भेट घेतली त्यांनी मानलेली आहे तिसऱ्या आघाडीचा सव्वीस सप्टेंबरला

मुंबईत शिवसेनेने छत्तीस जागावर दावा केला आहे म्हणजे ते तेवढे लढणार असं होत नाही काँग्रेसने विदर्भात पंचेचाळीस पन्नास आमदार लढावी ही मागणी सहकारी पक्षाकडे केली आहे विदर्भात काँग्रेस मजबूत आहे विदर्भात अधिक जागा काँग्रेस लढली तर सत्तेचा मार्ग सोपाव आहे त्यांच्या भूमिकेत चूक आहे अशातला काही भाग नाही विजय किंवा जे माझे सहकारी आहे भूमिका बरोबर आहे ना दावा शिवसेना असेल किंवा काँग्रेस असेल करू शकते शेवटी बोलणीमध्ये काय काय होतं हे अजून थोडी फायनल झाले मागणं काय गुन्हा थोडी आहे मागण्यावर चर्चा होऊ शकते चर्चेतून मार्ग निघू शकतो चर्चेतून योग्य मार्ग निश्चित निघेल सगळ्या ठिकाणी त्यामुळे वडेटोळ्यांची भूमिका योग्य आहे विना अभ्यासाचं आकाशवाणी केंद्र असतं तर सकाळी ते बोलल्यानंतर महाराष्ट्र त्यांच्या मागे फिरला नसता आज सगळ्या पक्षाच्या लोकांना विरोधकांना त्यांच्यावर टीका करण्याची गरज पडली नसती त्यांच्यात काहीतरी दम काहीतरी ताकद हे सगळं आहेच ना म्हणूनच त्यांच्याविषयी भूमिका मांडावी लागते ना कोण मांडत नाही भूमिका भाजप उठल्या पडल्या त्यांच्याविषयीच बोलतो आमच्यातले गेले गद्दार उठल्या पडल्या त्यांच्याविषयीच बोलतो राष्ट्रवादी फुटलेले गद्दार लोक त्यांच्याविषयीच बोलतो आणि आता बच्चूकडे कुठे बोलायला लागले विना अभ्यास असेल तर मला अर्थ आज व्यासपुरण यांनी काय काय देवे लावलेले हे पण बघावं शरद पवारवर टीका करू नका आपली ती लायकी नाही आपली लायकी संजय राऊतावर टीका करायची आहे तो आपला माल आहे हेच उत्तर आहे ना टीका करायला संजय राऊत लागतात याच्यात संजय राऊतांची ताकद सामावलेली मी शरद पवारकड कधीच सोडला नव्हता मला भाजपात प्रवेश द्या असं कधीही म्हटलं नव्हतं भाजपमध्ये म्हणून मला आमंत्रण खडसेंची भूमिका एक तर सगळ्यांना माहिती आहे की ती भाजपमध्ये जाणार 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 मागच्या काळात चालू पण स्थानिक केंद्राने त्यांना हिरवा कंदिली दाखवलेला माझ्या माहितीप्रमाणे परंतु राज्यातल्या दोन नेत्यांनी ने त्यांचा प्रवेश आढळलेला हे सत्य आहे आणि ज्या अर्थी आडवीला त्या अर्थी ते जुन्या पक्षात कायम आहे ही भूमिका त्यांनी मांडली त्या चुकीची भूमिका नाही योग्य हो भूमिका मांडली राज ठाकरे म्हणतात फवाद खान नावाचा पाकिस्तानी अभिनेताचा लेजेंड ऑफ मौला झेड नावाचा सिनेमा भारतात प्रदर्शित होणार आहे महाराष्ट्र निर्माण सेना हा सिनेमा कुठल्याही परिस्थितीत प्रदूषित होणार नाही पाकिस्तानी सिनेमासाठी राज्यात संघर्ष होऊन अशी माझी इच्छा आहे आणि सरकार त्याकडे योग्य लक्ष देईल याची मला खात्री आहे बरोबर आहे ना एक तर पाकिस्तान मग या सरकारचं बोर्ड काय झोपलेलं आहे का सरकारचे नेते आता तिथे बारीक बारीक बगल बच्चे काहीतरी बोलत असतात याच्याविषयी त्याच्याविषयी मग सरकारचं सेन्सॉर बोर्ड किंवा थिएटर्स किंवा परमिशन ह्या कशा काय पाकिस्तानी कलाकाराला इथं मिळतात पाकिस्तान दररोज आपल्या काश्मीरमध्ये दररोज हल्लं करतं दररोज आपल्या सैनिकाचा जीव घेत आहे आणि त्या पाकिस्तानी कलाकारांचं इथं कसं होतं आता ही भूमिका सुस्पष्टपणे सरकारने पण केली पाहिजे केंद्राच्या राज्याच्या जम्मू काश्मीरचे माजी राज्यपाल यांनी चांगलं सत्यपाल मलिक हे राज्यपाल होते एकाने दोन दोन चार चार राज्याचे राज्यपाल होते आणि त्यांनी काही प्रश्न विचारलेले केंद्र सरकारला उरी हल्ल्याविषयी विचारलेला आहे गोध्राविषयी उचार विचारलेला आहे अदानी अंबानीविषयी विचारलेलं आहे सरकार काही त्यांच्या प्रश्नाला उत्तर देत नाही केंद्र सरकार आणि सत्यपाल मलिक हे शिवसेनेचे किंवा काँग्रेसचे नेते नाही आहे हे तितकंच खरं आहे आणि मग असे जे भूमिका भारतीय जनता पार्टीचे टरा बुरखे फाडणारे हे लोक आहे त्यात सत्यपाल मलिकांचं नाव आहे उद्धवजींनी त्यांचं स्वागत केलेलं आहे जागा वाटतं महाविकास आघाडीमध्ये कुठं चर्चा आहे तुमच्याकडे चर्चा असं काही नाही शरद पवार म्हणाली दहा दिवसात महायला बरोबर आहे सातत्यानं दररोज बैठका चालू आहे एक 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 विषय क्लिअर होत चाललेले आणि पवारसाहेब बोलले ते योग्य लवकरात लवकर महा आघाडीचं जागा वाटप होईल विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमी केलं पाहिजे केंद्रीय निवडणूक आयोगानं मागच्या वेळेस मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या मतदान केंद्र अपुरे पडले होते लोकांना उभं राहावं लागलं होतं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नव्हती काही मतदान केंद्रावर लाईन लागल्यानंतर काही लोकांना मतदानसुद्धा करता आलं नव्हतं जाणीवपूर्वक मतदान प्रक्रियेला जिथं शिवसेना असेल काँग्रेस असेल महाविकास आघाडीचे सीट्स होते तिथं मतदान प्रक्रिया हळू व्हावी असे जाणीवपूर्वक प्रयत्न झाले होते मला असं वाटतं या सगळ्या तक्रारची निवडणूक आयोगाने महाराष्ट्रात येत असताना दखल घेतली पाहिजे चला ठीक आहे थँक्यू दादा भेटतो